नमस्कार.
हा, नमस्कार.
कुठून बोलताय?
मी गोरेगाव आरे कॉलनी.
गोरेगाव म्हणजे मुंबईचं का?
मुंबईत मुंबईत हा.
मुंबई मुंबई गोरेगाव.
मुंबईतून हा.
हां हां. आणि मूळ कुठले तुम्ही?
मूळ आम्ही सावंतवाडीचे. पण हा सावंतवाडी, मळेवाडी म्हणून गाव आहे.
सावंतवाडी मूळ. सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्गामधलं ना?
हा, सिंधुदुर्गामधलं म्हणजे सावंतवाडी मेन आहे, त्याच्यामध्ये गावं असतात ना वेगवेगळी, त्याचे मळेवाडी म्हणून गाव आहे.
हो, मळेवाडी कळलं कळलं, गेलो आहे मी तिकडे.
हा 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 हा.
हां, फिरलो आहे मी तिकडची, लग्न पण जुळवली आहेत.
अच्छा अच्छा, मी बघितले ना आता, बघते ना मी सध्या आता.
हां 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 हां. सगळीकडची लग्न जुळवलेली आहेत मी.
हा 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 हा.
बरं बरं.
हम्म,
ठीक आहे. बरं, काय म्हणतो, हे बघा मित्रांनो, सावंतवाडी हे सिंधुदुर्गात आलं आणि सिंधुदुर्ग हे कोकणात आलं, एवढं लक्षात ठेवा.
हम्म. हा
हां, बरं.
हा.
मुलगा आहे लग्नाचा?
हो, मुलगा आहे.
आणि कुठला समाज तुमचा?
आमचा सुतार.
सुतार समाज. हां हां.
हा.
बरं. आणि 1900 कितीमधला मुलगा आहे?
91 मधला.
91मधला. आणि शिक्षण काय झालं आहे?
हा. शिक्षण 12वी पास झालंय.
12वी. आणि काय करतो आहे?
आता ऑफिस बॉय आहे.
हां.
हा, ऑफिस बॉयचं काम करतोय आणि एक पार्ट टाइम झोमॅटो पण करतो.
झोमॅटो, हां, कळलं. हां हां हां.
हा
बरं बरं. आता पगार किती पडतो त्याला?
हा हा. पगार त्याला ऑफिस मध्ये हे आहे 16,000 आणि झोमॅटो करून 22 पर्यंत जातो.
हां. बरं बरं. हां हां.
हा.
बरं. आणि
आणि त्याने ग्रॅफिक डिझायनर पण केलंय, पण आता 6 महिने झालेत, पण त्याचा अजून रिस्पॉन्स चांगला नाही, म्हणजे अजून हात बसला नाही त्याचा लॅपटॉपवर, त्याच्यासाठी.
हो हो हो.
हा.
होईल, एवढं केलं आहे त्याने म्हणजे त्याला आवड आहे म्हणून केलं आहे ना.
हो हो.
हां, मग जर आवड असेल तर बरोबर माणूस शिकतो, असं काही इश्यू नाही.
बरोबर.
हो.
हा, कारण का दोन्ही मुलांनी पण तेच केलंय.
आता हो हो.
म्हणजे दुसरा आहे ना छोटा, त्याने पण तेच केलंय.
हां हां. मी ताई कॉम्प्युटर शिकलो नाही, पण मी कॉम्प्युटर बऱ्यापैकी हाताळतो. कारण काय?
हा, बरोबर.
कारण शेवटी माझं कामच याच्यावरती आहे.
बरोबर.
हां, त्याच्यामुळे मी ॲटोमॅटिक शिकलो, कारण जशी गरज असते त्याच्यातून शिकायला मिळतं.
होय.
हो.
माझे मिस्टर पण पाचवी शिकलेले आहेत.
बरं.
पण त्यांनी मित्राकडे बघून बघून, तेव्हा आमच्याकडे कॉम्प्युटर पण नव्हता, पण त्यांनी बघून बघून आज ते डिझायनर आहेत.
हां हां. होय ना मग.
डिझायनिंग सगळं करतात, लग्न पत्रिका, मोठे मोठे बॅनर सगळं बनवतात ते.
हां हां. मग तेच आहे ना.
असं.
बरं, ठीक आहे.
हा.
1991मधला आहे, सुतार समाजाचा आहे आणि 12वी शिक्षण झालं आहे आणि आता तो नोकरी करून 22,000 रुपये इन्कम आहे त्याचं.
हो हो. हा हा, म्हणजे झोमॅटो करून.
बरं, आता मला सांगा. हां, बरं.
हा आ?
हां, मला एक सांगा, गोरेगावला आता राहता ते कसं आहे, म्हणजे काय आहे तिथे?
इथे आमची भाड्याची रूम आहे, आम्ही भाड्याने घेतले कारण मुलांना लांब पडतं म्हणून. मोठा मुलगा आता लग्नाचा आहे ना, तो लोअर परेल आहे कामाला.
हां.
तर आमची रूम आहे नालासोपाऱ्याला.
लोअर परेलला. हां. नालासोपारा. हां, कळलं. बरं.
हा, नालासोपाऱ्याला रूम आहे आमची स्वतःची.
हां, हां, हां. आणि आणि इकडे गोरेगावला भाड्याने राहता.
भाड्याने, म्हणजे भाडं आम्ही महिन्या महिन्याला देत नाही, एकदम म्हणजे हेवी डिपॉझिट देऊन.
कळलं, कळलं. हां, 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 हां. कळलं.
हा, तसं राहतोय आम्ही.
बरं, बरं.
हा.
आणि ठीक आहे, चालेल. आणि आता तुम्ही कोण कोण राहता तिथे?
माझी दोन मुलं, म्हणजे मुलगे आणि आम्ही दोघं. मुलीचं लग्न झालंय.
म्हणजे एकूण मुलं किती? तीन?
तीन तीन.
हां, एक मुलगी आणि दोन मुलगे.
तीन मुलं. हा, मुलगी मोठी, तिचं लग्न झालं, ती पण नालासोपारा राहते.
हां. होय का? हां, बरं. म्हणजे दोन जे मुलगी आहे त्याच्यापैकी हा मोठा की छोटा?
हा. मोठा हा.
हा मोठा.
आणि अजून एक छोटा आहे.
बरं. आणि बरं.
हम्म.
ठीक आहे. आणि चालेल, ठीक आहे. मुलीबद्दल अपेक्षा काय आहेत?
मुलीबद्दल आम्हाला साधी सोपी, कारण का आपलं घर सांभाळून आपली माणसं समजून राहणारी.
हं. हं, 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 हं.
आम्हाला हायफाय नको आहे, आम्हाला काही अपेक्षा पण नाही त्यांच्याकडनं. त्यांनी आपली घरातली माणसं आपली समजून, जसे आई वडील तसे आम्हाला समजून राहणं तिने, एवढंच.
बरोबर. कळलं, कळलं. हां, कळलं. हां.
आणि नोकरीवाली असेल तर ठीक आहे, नाही नाही नोकरी केली तरी ती ठीक आहे, असं काही नाहीये असं.
आणि चालेल. हां. बरं, बरं. ठीक आहे, चालेल. आणि हे <clears throat> समजा एखादी कोण गरीब असेल, परिस्थिती नसते कोणाची, तर?
चालेल चालेल चालेल, काही घेऊन आली नाही तरी चालेल आमच्याकडे.
अरे वा, अरे वा! <chuckles> ठीक आहे, ठीक आहे.
हा, अगदी. फक्त तिने सांगते काय, तिने आपला सांभाळ संसार, आणि आम्ही आपली चार माणसं आहोत.
चालेल.
उद्या सकाळी लग्न झालं दुसऱ्याचं पण, तर तो पण अलग जाणार आहे, काही एकत्र थोडी राहणार नाही.
हो, खरं. नाही, खरं आहे, खरं आहे.
त्याच्यामुळे तिने आपली माणसं, चार माणसं आहेत इनमेन, यात ती येणार आहे. त्यांनी आपली माणसं समजावी नाही राहावं चांगलं हसी खुशीने.
बरोबर, बरोबर. खरं खरं आहे. आणि ती मुलगी कुठली असावी, म्हणजे कोकणातली असावी की?
मुंबईतली चालेल, कोकणातली चालेल, फक्त दोन हे सोडून फक्त कुठलीही चालेल आम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बरं, बरं.
हा.
मित्रांनो, आणि हे त्याचं लग्न झालं होतं का?
नाही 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 नाही.
नाही ना? बरं, ठीक आहे.
नाही.
मित्रांनो, इकडे लक्ष द्या.
नाही.
तुमच्या आजूबाजूला कोण तुमची भावंडापैकी कोण जर बहीण लग्नाची असेल तर इकडे या स्थळाकडे लक्ष द्या. कारण सुतार समाजातील हे स्थळ आहे.
हम्म.
1991मधला मुलगा आहे. मूळ मूळ सावंतवाडी, राहतो गोरेगावला.
हा.
गोरेगावला भाड्याने रूम आहे.
हा. हा.
म्हणजे त्यांचे फिक्स भाडं आहे ते.
हा.
आणि ॲक्च्युअल त्याची मूळ रूम आहे ती नालासोपाराला आहे.
हा.
आता जे माझं संभाषण होतं आहे ते मुलाच्या आईशी संभाषण होतं आहे. हे म्हणजे हे जे आहे ते खरं स्थळ आहे, कुठेही बनवेगिरी नाही आहे.
होय. हं,
बरं, दुसरी गोष्ट, तीन भावंडं, ही तीन भावंडापैकी एक मोठ्या बहिणीचं लग्न झालं आहे.
बरोबर. हो.
हा मधला मुलगा लग्न करायचा आहे आणि एक मुलगा आहे, तो लहान आहे.
हा.
बरं, आता हा मुलगा जो आहे तो 12वी शिक्षण झालं आहे आणि तो नोकरी करतो ऑफिस बॉयची आणि त्याशिवाय पार्ट टाईम तो झोमॅटोमध्ये पण काम करतो आहे.
हा. होय.
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की दोन दोन कामं करतो, तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मुंबईमध्ये कोणीही रिकामी बसत नाही.
हा.
बरोबर.
ॲटोमॅटिक मुंबईमध्ये एक पावलं पडली की लोकं काम करू लागतात, कामासाठीच तडफडतात. कारण तिथे काम करण्यासारखं भरपूर आहे. फक्त आळशी माणसाने मुंबईमध्ये राहू नये असं.
बरोबर. हां.
<clears throat> म्हणजे जर करायचं झालं तर खूप काही आहे मुंबईमध्ये.
बरोबर.
तर त्याच्यामुळे कसं हा मुलगा दोन कामं करून हे करतो आहे, म्हणजे त्याला संसाराची काळजी आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे कसं त्याला तशी संसारिक एक मुलगी एखादी आपल्याला सुचवायची आहे त्याला.
बरोबर.
आणि जर <clears throat> तिला कुटुंबाची आवड असेल तर अतिउत्तम झालं.
हां.
असं.